सात रस्त्याकडून गांधीनगरकडे जाणाऱ्या एका कारनं तीन मोटरसायकली, एक रिक्षा आणि कारला दिलेल्या धडकेत तिघे जण गंभीर जखमी झाले असून कार पुढे दुभाजकाला धडकून उलटली. हा अपघात सोमवारी रात्री दहाच्या सुमारास घडला.
विजय शिवण्णा दौलताबाद वय चोपन्न, अनुराधा विजय दौलताबाद वय अठ्ठेचाळीस, दोघे राहणार भालेराव बिल्डिंग मॉडर्न हायस्कूल समोर सोलापूर. चंद्रशेखर कल्याणप्पा सावळगी वय बेचाळीस, राहणार आंदेवाडी तालुका अक्कलकोट अशी जखमींची नावं आहेत. दरम्यान सुसाट वेगानं कार चालवणारा वृद्ध चालक चेतन अच्युत इनामदार याला पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मारुती कार क्रमांक एम एच बारा एच व्ही चौऱ्याहत्तर एकसष्ट सात रस्ता चौकाकडून येत होती. कारचा अचानक वेग वाढल्यानं ती सुसाट सुटली. कारनं सुरभी हॉटेलच्या अलीकडं एका मोटारसायकलीला क्रमांक एम एच तेरा सी आर अठ्ठ्याण्णव सदुसष्टला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत मोटारसायकलस्वार रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. पुढे जाऊन याच कारनं एम एच शून्य एक ए एक्स एकावन्न दहा या कारला पाठीमागून जोरात धडक दिली. यामध्ये कारच्या पाठीमागील भागाचं मोठं नुकसान झालं. कारच्या पुढं सुरभी हॉटेलसमोर थांबलेल्या एम एच तेरा एन चौऱ्याऐंशी एकसष्ट या रिक्षाला पाठीमागून धडक दिली. त्यात आतमध्ये बसलेले दोघे प्रवासी गंभीर जखमी झाले. एवढ्यावरच न थांबता मारुती कारनं आणखी दोन मोटारसायकलींना धडक दिली. दोन मोटारसायकलींचं फारसं नुकसान झालं नाही. मात्र या सर्व वाहनांना धडक देऊन मारुती कार चालक त्याच वेगात पळून जात होता. त्यानं हॉटेल प्रथमच्या प्रवेशद्वारासमोरील रस्त्यावरच्या दुभाजकाला जोरात धडक दिली आणि कार रस्त्यावर उलटली. जोरात धडक बसलेल्या मोटारसायकलीवरील चालक आणि रिक्षातील प्रवासी गंभीर जखमी झाले. तात्काळ जमलेल्या लोकांनी तिघांना दुसऱ्या रिक्षात बसवून शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवून दिलं. मारुती कार चालकाला लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं.